नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे चार महिने म्हणजे चातुर्मास काळात पाताळ लोकात पृथ्वीवर बलिराजा यांच्याकडे विश्रांती घेत असतात. या दरम्यान विश्वाची सर्व सत्ता जी आहे ती भगवान शंकरांकडे असते आणि वैकुंठ चतुर्दशी या दिवशी भगवान शंकर स्वतः विष्णूंकडे जाऊन ती सत्ता पुन्हा त्यांच्याकडे सोपवून कैलास पर्वतावर हिमालयात तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विश्वाचे पालक भगवान श्रीहरी विष्णू व देवाधिदेव महादेव हे एकमेकांना मध्यरात्री बारा वाजता भेटतात. या भेटीलाच हरिहर भेट असे म्हटलं जातं. तर आता त्रिपुर पौर्णिमाविषयी आपल्याकडे बघा, साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सण उत्सवांमागे काहीतरी रहस्य दडलेलं असतं.
काहीतरी.
हे रहस्य मांडणारी एक सुंदर पुर पुराणकथा, लोककथा आहे. तर बघा, पूर्वी त्रिपुर नावाचा एक असुर होता. प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी त्याने तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ त्याला मरण नको होते. यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटलं. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्याच्यात असुरी उन्मत्तपणा जो आहे तो वाढत गेला. या असुराची तीन पुरे म्हणजेच नगरे होती, त्यामुळे त्याला त्रिपुर असे नाव देण्यात आले होते. मिळालेला वर हा कल्याणासाठी वापरायचा असतो, पण या असुराने तसे केले नाही. तो देवदेवतांसह साऱ्यांनाच त्रास द्यायला लागला. त्याचा जेव्हा उपद्रव व्हायला लागला तेव्हा सर्व देवांनी शंकरांना प्रार्थना केली. शंकरांनी त्यांची तिन्ही पुरे जाळून टाकली आणि राक्षसाचा नायनाट केला. हा दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, त्यामुळे कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. त्रिपुरासुर संहाराचा आनंद व्यक्त करण्यासाठी दीप पेटवून ही पौर्णिमा साजरी केली जाते. घरोघरी शिवमंदिरातून आणि इतर देवालयामधून या दिवशी दीपोत्सव साजरा केला जातो. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी शंकरांनी त्रिपुरासूर नावाचा राक्षसाचा वध केल्यामुळे त्याच्या मंदिरासमोरच पर जो जो परिसर होता तो त्रिपुरवातींनी उजळला जातो. मंदिरासमोर दीपमाळेचा पणत्या लावून त्याही उजळल्या जातात. नदीच्या पात्रात प्रज्वलित केलेले दीप सोडले जातात. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाच्या सुद्धा समाप्ती होत असते.
कार्तिक पौर्णिमेला गाणगापूरला सुद्धा दरवर्षी मोठा उत्सव होतो. भव्य पालखी सोहळा असतो. श्री दत्त भक्तांसाठी हा उत्सव, हा दिवस जो आहे तो दिवाळीचा सारखा आनंदा इतका आनंददायी मानला जातो. आपल्या मनातील अंधार घालवून मनाची दीपज्योत प्रज्वलित करावी हे सांगणे हाच या उत्सवाचा हेतू असतो. आता यामागच्या अजून एक दुसरी कथा सांगितली जाते. त्रिपुरासूर म्हणजे नक्की कोण होता? तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णूंनी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. तर बघा, मत्स्य अवतार हा विष्णूंचा दशावतारांपैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारांमध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्यावतार धारण केला होता. अठरा पुराणांमध्ये मत्स्य पुराणांचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्य पुराण म्हणून प्रसिद्ध झाला. तसेच अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. महाभारताचा कर्ण पर्वात त्रिपुरासुराच्या वधाची कथा विस्तृत स्वरूपात मिळते. बघा, तारकासूर हा दैत्यराज वज्रागासूर, कश्यप आणि दिती यांचा तो पुत्र होता आणि वारंगी यांचा पराक्रमी पुत्र होता. शुभंकी तारकासुराची पत्नी होती. त्यांना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली नावाचे तीन पुत्र होते. त्यांनाच त्रिपुरासूर म्हणून ओळखले जाते. भगवान कार्तिकेयने तारकासुराचा वध केल्यानंतर तारकासुराच्या तीन पुत्रांनी देवतांचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली. तीनही पुत्र तप करण्यासाठी जंगलात निघून गेले आणि हजारो वर्ष अत्यंत कठीण तप करून ब्रह्मदेवाला त्यांनी प्रसन्न केले. तिघांनी ब्रह्मदेवाकडून अमर होण्याचे वरदान मागितले. ब्रह्मदेवांना त्यांना नकार दिला आणि सांगितले की एखादी अशी अट ठेवा की अत्यंत कठीण असेल आणि ती अट पूर्ण झाल्यावरच तुमचा मृत्यू होईल. तिघांनी खूप विचार करून ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले. प्रभू, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरींची नगरांची निर्मिती करा आणि तीनही पुरी जेव्हा अभिजित नक्षत्रात एका ओळीत येतील आणि एखादा क्रोधजीत जेव्हा अत्यंत शांत अवस्थेत असंभव रथ आणि असंभव बाण याचा संहार होऊन आम्हाला मारेल तेव्हाच आमचा मृत्यू होऊ देत. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. आणि याच अटीनुसार त्यांना तीन पुरी नगरे प्रदान करण्यात आली. तारकाक्षसाठी सुवर्णपुरी, कमलाक्षसाठी रजतपुरी आणि विद्युन्मान जो आहे त्याच्यासाठी लोहपुरी यांची निर्मिती विश्वकर्माने केली.
या तीन असुरांनाच त्रिपुरासुर म्हणत असत. या तीन भावांनी या तीन नगरात राहून सर्वत्र लोकात दहशत पसरवली. ते जिथेही जात तिथे सर्व सत्पुरुषांना सतावत असत. एवढेच नव्हे तर त्यांनी देवतांना देखील देवलोकातून बाहेर केले. सर्व देवतांनी मिळून आपले सर्व बळ प्राण पणाला लावले, परंतु ते त्रिपुरासुराचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि सर्व देवतांना त्या तिघांपासून लपून बसावे लागले. शेवटी सर्वांनी शंकरांना सर शरण जावे लागले. भगवान शंकरांना विचारले, तुम्ही सर्व मिळून प्रयत्न का करत नाही? देवांनी सांगितले, आम्ही हे केले आहे. तेव्हा शंकर म्हणाले, मी माझे अर्धे बळ तुम्हाला देतो आणि मग तुम्ही प्रयत्न करून पहा. परंतु संपूर्ण देवता मिळून देखील सदाशिवांचे जे अर्धे बळ पेलू शकत नव्हते. तेव्हा शंकराने स्वतः त्रिपुरासुराला मारण्याचा संकल्प केला. सर्व देवतांनी आपापले अर्धे अर्धे बळ शंकरांना समर्पित केले. आता त्यांच्यासाठी रथ आणि धनुष्यबाणाची तयारी होऊ लागली, ज्यापासून रणांगणावर त्रिपुरासुराचा वध करता येईल. या असंभव रथाचे वर्णन पुराणामध्ये विस्ताराने दिलेले आहे. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले. सूर्य आणि चंद्र चाके झाली. सृष्टी सार सारथी बनले. विष्णू बाण, मेरू पर्वत धनुष्य आणि वासुकी बनला या धनुष्याची दोरी. अशा प्रकारे एक असंभव रथ आणि धनुष्य तयार झाले आणि संहारातील लीला रचण्यात आली. ज्यावेळी भगवंत त्या रथावर विराजमान झाले तेव्हा सर्व देवतांनी सांभाळलेला तो रथ देखील डगमगू लागला. तेव्हा विष्णू भगवान वृषभ बनून या रथाला जाऊन जुंपले. भगवान शंकरांनी जे घोडे आणि वृ वृषभांच्या पाठीवर स्वार होऊन त्या असुर नगराला पाहिले आणि पाशुपत अस्त्राचे संधान करून तिन्ही पुरांना एकत्र येण्याचा संकल्प करू लागले. त्या अमोघ बाणात विष्णू, वायू, अग्नी आणि यम चौघेही समाविष्ट होते. अभिजित नक्षत्रात ती तीन नगरे एकत्र होताच भगवान शंकरांनी आपल्या बाणाने पुरींना नगरांना जाळून भस्म करून टाकले आणि तेव्हापासून भगवान शंकर त्रिपुरांतक बनले. त्रिपुरासुराला जाळून भस्म केल्यानंतर भोळ्या रुद्रांचे हृदय द्रावले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अश्रू जिथे पडले तिथून रुद्राक्षांचे झाड उगवले. रुद्र म्हणजे शिव आणि अक्षय म्हणजे डोळे किंवा आत्मा होय. धार्मिक शास्त्रानुसार कार्तिकी पौर्णिमेला अनेक प्रकारे खास मानलं जातं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. तसंच त्याला गंगा स्नान नावानेही ओळखलं जातं. हिंदू धर्मानुसार या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार या दिवशी स्नान व व्रत आणि तपाच्या दृष्टीने मोक्ष प्रदान करणारा सांगण्यात आलेला आहे.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे खूप फलदायी मानलं जातं. याशिवाय या दिवशी दान पुण्य करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने अनेक पापांचा नाश होतो अशी पुर त्रिपुरारी पौर्णिमेची महती सांगण्यात आलेली आहे. तसेच त्रिपुरासुराच्या नाशाचे प्रतीक म्हणून काही ठिकाणी एकशे पाच किंवा सातशे पन्नास वातींची खास त्रिपुरी वात तयार केली जाते आणि ती प्रज्वलित केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देवदिवाळी म्हणून संबोधलं जातं. या दिवशी फक्त शिवमंदिरच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. तर बघा, अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. तसेच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे काय, त्यामागचं नक्की धार्मिक महत्त्व काय आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तरी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.